हा मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. अलीकडे देवा पलीकडे ने, अलीकडे देवा पलीकडे ने, भीमा भरली चंद्रभागा. अलीकडे देवा पलीकडे ने पांडुरंगा, भीमा भरली चंद्रभागा, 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 भीमा भरली दोन्ही थडी, भीमा भरली दोन्ही थडी, भीमा भरली दोन्ही थडी, भीमा भरली दोन्ही थडी. भाव धरून टाका उडी, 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 भाव धरून टाका उडी. चला जाऊ पाहू बेलबुक, चला जाऊ पाहू तुळशी बुक्का वाहू, चला जाऊ पाहू तुळशी बुक्का वाहू पांडुरंगा, चला जाऊ पाहू तुळशी बुक्का वाहू पांडुरंगा, चला जाऊ पाहू तुळशी बुक्का वाहू पांडुरंगा. देवा अलीकडे ये मला पलीकडे ने, देवा अलीकडे ये मला पलीकडे ने, देवा अलीकडे ये मला पलीकडे ने. भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, भीमाच्या भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा. बांधुनी नामाची सांगड ना, बांधुनी नामाची सांगड, उतरू पहिल्या थड, बांधुनी नामाची सांगड, बांधुनी नामाची सांगड, उतरू पहिल्या थड, उतरू पहिल्या थड. चला जाऊ पाहू बेल पान वाहू, चला जाऊ पाहू बेल पान वाहू गोविंदा, चला जाऊ बेल पान वाहू गोविंदा.
देवा अलीकडे ये, देवा पलीकडे ने चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे ने, भीमा भरली चंद्रभागा. देवा अलीकडे ये मला पलीकडे ने, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा. आळंदीची दिंडी मोठी, आळंदीची दिंडी मोठी, आळंदीची दिंडी मोठी, राऊळात झाली दाटी, राऊळात झाली दाटी, राऊळात झाली दाटी, राऊळात झाली दाटी. बारी न यावे दर्शन घ्यावे, बारी न यावे दर्शन घ्यावे विठ्ठलाचे, बारी न यावे दर्शन घ्यावे विठ्ठलाचे. भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा. अलीकडे या देवा पलीकडे न्या, अलीकडे या देवा पलीकडे न्या पांडुरंगा. भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा. नामदेवाने भक्ती केली, नामदेवाने भक्ती केली, पायरीशी जागा दिली, पायरीशी जागा दिली, पायरीशी जागा दिली. विनवत्या दासी न्यावे चरणापाशी पांडुरंगा, विनवत्या दासी न्यावे चरणापाशी पांडुरंगा, पांडुरंगा. भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा. अलीकडे या देवा पलीकडे न्या पांडुरंगा, अलीकडे या देवा पलीकडे न्या पांडुरंगा. भीमा भरली चंद्रभागा, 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 भीमा भरली चंद्रभागा. धन्यवाद. कसे वाटले सांगा, आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.